शेतकरी मित्रांनो, पावसासंदर्भात एक सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. पाच ते दहा जून दरम्यान राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश भागांना भयंकर जोरदार पावसाचा इशारा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह देण्यात आला आहे. तर जाणून घेऊया या भागांची माहिती, हा राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये पाऊस होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता पाच आणि सहा जून रोजी संपूर्ण मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होणार आहे. त्यासोबतच संपूर्ण मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसराला पावसाचा येलो अलर्ट पाच आणि सहा जून रोजी देण्यात आला आहे. तसंच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता कोकणामध्ये देखील पावसाचा जोर काहीसा जास्त पाहायला मिळत आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरात देखील पाच सहा जून रोजी मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरात देखील या दरम्यान विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस होणार आहे. विदर्भात मात्र पावसाचा जोर आपल्याला पाच तार पाच आणि सहा जून रोजी फक्त काही भागांमध्येच पाहायला मिळेल. यामध्ये बुलढाणा, वर्धा, वाशिम आणि यवतमाळच्या परिसरामध्येच जोरदार पाऊस पाहायला मिळेल. उर्वरित ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा इशारा आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात सात जून रोजीचा अंदाज. सात जून रोजी राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे आणि कुठे कमी होणार आहे याविषयी आपण या ठिकाणी पाहू शकता. मराठवाड्यासोबतच विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये सात जून रोजी पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये विदर्भातील अकोल्याच्या भागात तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, मालेगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस होणार आहे. त्यासोबतच संपूर्ण मराठवाड्यात देखील सात जून रोजी देखील पावसाचा जोर जास्त राहील. तसेच मित्रांनो, आठ आणि नऊ तारखेचा अंदाज पाहायचे झाले तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाचा जोर आठ जून रोजी कमी होईल. मात्र तरी देखील उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण, मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आठ तारखेला देखील कायम असणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, नऊ आणि दहा तारखेला पाहिले असता कोकणाच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या बहुतांश भागांमध्ये पावसाचा जोर नऊ दहा जून रोजी वाढणार आहे. मात्र विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही परिसरामधील पावसाचा जोर थोडाफार कमी झालेला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.